हिंदुत्व हा एक शब्द किंवा ही संकल्पना नेमकी काय आहे, त्यामागची व्यापकता काय आहे, हे आजवर एक न उलगडलेलं कोड आहे. कुणालाही न कळण्या इतपत या हिंदुत्वाची व्याख्या ही गहन होत गेलेली आहे. वर्षानुवर्ष हिंदुत्व या शब्दाभोवती या देशातले अनेक विद्वान घिरट्या घालत आहेत, पण त्यांना अजूनही हिंदुत्वाचा खरा अर्थ उमगलेला नाही आहे, समजलेला नाही आहे. कोणी हिंदुत्वाला कसं घेतं, कोणी हिंदुत्वाला कसं घेतं. आता राजकीयदृष्ट्या जर हिंदुत्वाचा विचार केला तर हे हिंदुत्व कधी शेंडी जानव्याचं असतं, तर कधी हे हिंदुत्व गोमूत्रधारी असतं. कधी कधी या हिंदुत्वाला कुठलीच परिसीमा ही आडवी येत नाही किंवा बांध घालू शकत नाही. असं हे हिंदुत्व आजवर कुणालाच नेमकं उमगलेलं नाही आहे, हे माझं सांगून झालेलं आहे. हे मी आज का सांगतोय तुम्हाला, कारण ज्यांना हिंदुत्व समजलंय, ज्यांना हिंदुत्व उमगलंय, असे काही सोशल मीडियावरचे जे काही हौशी कलाकार असतात ना, ते काही लोकांच्या तोंडून कुठली विधानं कधी बाहेर पडतील आणि त्यावर आपण कसं त्यांना ठोकता येईल याची वाट बघत असतात. आणि या सगळ्यांचा विक्टीम मी सुद्धा आहे, त्यामुळं तो भाग अलाहिदा. पण आज मी या अशा मोठ्या गहन विषयावर का बोलतोय, तर त्यामागचं कारण हेच की असेही लोक असतात आणि आहेत आपल्या समाजात की ज्यांना हिंदुत्वाशी खरं तर काहीच देणं घेणं नाही, पण तरीही तरीही हिंदुत्वाला ठोकायला कोणी निघालं किंवा हिंदुत्वाच्या विरोधात कोणी काय बोललं तर ह्यांना आनंदाच्या उकळ्या फुटतात आणि मग हे त्या माणसाचे मुके घ्यायला धावत सुटतात. आता तुम्ही मुके घ्यायला धावत सुटतात या शब्दाचा चुकीचा अर्थ घेऊ नका. मुके घ्यायला धावत सुटतात म्हणजे त्यांना तो माणूस लगेच प्रिय वाटतो. कधी काळी हा माणूस यांना उठ दुपारी घे सुपारी ह्या टाईपचा वाटत असतो, तर कधी यांना तो माणूस आवडायला लागतो. या माणसाची जी काही अक्कल आहे किंवा या माणसाची जी काही विद्वत्ता आहे ती अगदी प्रबोधनकारांच्या तुलनेत वगैरे नेऊन बसवली जाते. आता हा माणूस कोण, मुके घ्यायला कोण धावतंय, याचा उलगडा आमच्या चाणक्य प्रेक्षकांना झालाच असेल. तरीही मी तुम्हाला थोडंसं इसकटून सांगतोय बरं का, इसकटून. काय आहे, आमच्या ज्या अक्का आहेत ना, सुषमा अक्का, सुषमा अक्कांचं हिंदुत्व किंवा त्यांचा हिंदुत्व द्वेष हा किती तीव्र आहे हे तुम्हाला मला नव्यानं सांगायला नको. मारुतराव उडत उडत लंकेत गेले आणि काय तर रामराव तुम्ही काय केलं, कुछ कुछ होताय, हे सगळं आता परत परत त्यावर काय बोलायचं नाही काय. आणि उद्धवला म्हणावं राहा खाली, खांद्यावर चढव तुझ्या लेकाला आदित्यला आणि फोड हंडी, हे सगळं बोलणारे म्हणजे हिंदूंच्या पवित्र सणांच्या निमित्तानं काही जे वाद निर्माण झाले होते, अगदी दहीहंडीचा विषय, त्यावर ही मल्लीनाथी करणाऱ्या sushma andhare पूर्णतः बामसेफी विचाराच्या, लिबरल डाव्या विचारांच्या या विचारवंतीन महाराष्ट्रातल्या, आणि त्यांनी उधळलेली मुक्ताफळं ही आपल्याला सुपरिचित आहेत. आई बसली आई बसली हे तर सुपर डुपर असं त्यांचं एक वाक्य आहे, विधान आहे. आणि त्यावर मग आई कुठे कुठे बसली यांच्या बोकांडी तेही आपण मागच्या दोन अडीच वर्षात पाहिलेलं आहे. आता आई अशी बसली होती की यांना पोळ्या लाटायला लागल्या वारकऱ्यांसाठी. आई अशी बसली होती की कोल्हापूरच्या आई अंबेच्या मंदिरामध्ये यांना साडी चोळी खण नारळ घेऊन आईच्या चरणी लोटांगण घालायला हजर व्हायला लागलं होतं. आता आईचा महिमा अगाध आहे, आईने बरोबर ती कुठे बसते हे त्यांना दाखवून दिलेलं आहे. पण तरीही असा खोटा खोटा हिंदुत्वाचा बुरखा पांघरून राजकीय लाभ उठवण्यासाठी जेव्हा त्या शिवसेनेत आल्या, शिवसेना कोणाची तर प्रबोधनकार ठाकरेंची, शिवसेना कोणाची माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची. आता त्या हिंदू हृदय सम्राटांबद्दल आमच्या सुषमा अक्कांची मतं काय होती ती तुम्हाला ठाऊकच आहेत. अशा परिस्थितीमध्ये या अक्का आजही आपला तो बामसेफी बाणा जो आहे ना तो अधूनमधून आपल्या समोर मांडत असतात. आता बघा, कुंभमेळा जो महाकुंभ झाला एकशे चव्वेचाळीस वर्षांनी तो या भूमीवर अवतरला होता आणि हिंदूंच्या धार्मिक भावना श्रद्धा त्याच्याशी निगडीत होत्या. अतिशय मोठ्या प्रमाणात म्हणजे कोट्यवधी जनता, हिंदू जनता त्या कुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी गेली. अदानी अंबानींपासून सारेच गेले, पंतप्रधान गेले, सिने नटनट्या तारका तारे सारेच जमीप उतरले होते आणि प्रत्येकाने त्या महाकुंभात डुबकी घेतली होती. आता महाकुंभाबद्दल जी हिंदूंच्या मनात आस्था आहे ती हिंदूंची आस्था आहे, त्याबद्दल बोलण्याचा अधिकार कुणालाच नाही. आता तिथे काही गैरसोयी होत्या, तिथे काही अपघात सदृश घटना घडल्या होत्या, त्यावरही मल्लीनाथी बऱ्याच लोकांनी केलेली आणि जे घडलंच नव्हतं त्याबद्दलही बोलून झालेलं आहे. पण हा झाला श्रद्धेचा भाग. ज्यांना तिथे जायचं होतं ते तिथे गेले, ज्यांनी श्रद्धेने त्या पाण्यात डुबक्या मारल्या, ते पाणी स्वच्छ होतं की अस्वच्छ होतं हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा आणि भावनेचा प्रश्न होता.
तरी तरीही काही लोकांनी त्यावर आपली अक्कल पाजळलेली. आज राज ठाकरेंनी पिंपरी चिंचवडमध्ये त्यांच्या पक्षाच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनानिमित्त जो मेळावा आयोजित केला होता त्यात चक्क सदानंद मोरेंना बोलावलं होतं व्याख्यान द्यायला. आता सदानंद मोरे यांची विचारसरणी आणि मनसेची विचारसरणी याच्यात कुठलं साम्य आहे हे मला आजवर कळलेलं नाही आहे. पण मनसे दर वर्धापन दिनाच्या निमित्तानं दरवर्षी म्हणजे जशी तिची वाढ होत जाते या संघटनेची तशी तशी त्यांची वैचारिक जी जडणघडण आहे ती जडणघडण बदलत जाते किंवा त्या जडणघडणीत एक नवीन पैलू जोडला जातोय. आता सदानंद मोरे जोडले गेलेले आहेत. म्हणजे प्रयोगशाळा जी आहे ना मनसेची, ती प्रयोगशाळा काही केलं थांबत नाही. rajthackeray त्यांच्या पक्षाला राजकीय भवितव्य किती किंवा त्या पक्षाला राजकीयदृष्ट्या यश किती मिळणार आहे, त्या यशासाठी नेमके काय प्रयत्न केले पाहिजेत, जनतेत उतरून नेमकं काय काम केलं पाहिजे, नुसतं खळखट्याक करून किंवा मराठीचा मुद्दा आणि हिंदुत्वाचा झेंडा, आता हिंदुत्वाच्या झेंड्याबद्दलही बऱ्याच लोकांना शंका आहे, पण मराठीचा मुद्दा आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या एका मर्यादित अशा मतदारांपुरत्या जेव्हा सीमित होतात त्या सगळ्या गोष्टी घेऊन जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपली राजकीय वाटचाल करत असेल तर त्यांना राजकीयदृष्ट्या मिळणारं यशसुद्धा हे मर्यादितच असणार. याचं भान राखत rajthackeray नेहमीच काहीतरी प्रयोग करू पाहत असतात आणि हा नवीन प्रयोग जो होता सदानंद मोरेंचा तो आज करून झालेला आहे. बोलण्याच्या ओघात rajthackeray आज कुंभाबद्दल म्हणजे महाकुंभातल्या पाण्याबद्दल, तिथल्या अस्वच्छतेबद्दल काही बोलून गेले आणि तो मुद्दा आमच्या सुषमा अक्कांना एवढा भावला एवढा भावला की त्यांनी चक्क एक ट्विट करून दाखवलं. ते ट्विट तुम्हाला मी वाचून दाखवतो. अधूनमधून rajthackeray खरं बोलतात. कुंभमेळ्याच्या संदर्भाने देशातील नद्यांचे पाणी आणि स्वच्छता प्रकल्पाबद्दल त्यांनी मांडलेली भूमिका दुर्दैवानं खरी आहे. ती प्रबोधनकारांच्या डोळस हिंदुत्वाशी सुसंगत आहे. तेव्हा त्याचा विपर्यास करण्यापेक्षा मोदी भक्तांनी आत्मचिंतन करावं. हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा जो काही अर्थ काढला जातो त्याचा विपर्यास करण्याचा ठेका काही फक्त मोदी भक्तांनी घेतलेला नाहीये. असे अनेक लोक आहेत जे आपापल्या परीने हिंदुत्वाचा अर्थ लावतात आणि मैदानात उतरतात. सोशल मीडिया हे एक नवं अस्त्र मिळालेलं आहे यांच्या हाती, एक व्यासपीठ, त्याचबरोबर हे अस्त्र, असा हा सोशल मीडियाचा जो नवा जामानिमा आहे त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर राज ठाकरेंना आता प्रचंड मोठ्या ट्रोलिंगला सामोरं जावं लागणार हे जेव्हा निश्चित झालं तेव्हा यांच्या मदतीला, राज ठाकरेंच्या मदतीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी म्हणजे संदीप देशपांडेपासून अविनाश जाधव आणि बाळा नांदगावकर असे इतर अनेक जे त्यांचे नेते आहेत ते येतीलच, त्यांचे प्रवक्ते यावर आपली भूमिका मांडतीलच. खुद्द rajthackeray पण यावर बोलतील.
त्यांना जे काही बोलायचं ते. पण टीका होण्याआधीच सुरू झाल्या त्या आमच्या सुषमा अक्का, ज्या सुषमा अक्कांना हिंदुत्वाचा खरा अर्थ अद्याप कळालेला नाहीये. प्रबोधनकारांनी मांडलेली हिंदुत्वाची जी काही व्याख्या आहे किंवा हिं-, प्रबोधनकारांचं हिंदुत्व काय होतं हे जर शिकवायला सुषमाताई अंधारे, आमच्या सुषमा अक्का जर मैदानात उतरल्या असतील आणि त्या जर राज ठाकरेंच्या या भूमिकेची पाठराखण करणार असतील तर त्यांनी यापूर्वी मांडलेल्या ज्या भूमिका आहेत म्हणजे उठ दुपारी आणि घे सुपारी या, या भूमिका त्यांनी सोडून दिल्यात का, किंवा raj thackeray हे कधी कधी खरं बोलतात हा त्यांना राज ठाकरेंना टोमणा होता की त्यांनी राज ठाकरेंचं केलेलं कौतुक होतं, याबद्दलही सुषमाताईंनी स्पष्टता करणं गरजेचं आहे. कारण sushma andhare असं संदिग्ध बोलून नेहमीच कुठल्या तरी वादाला काडी लावतात आणि एक काडी त्यांनी आज टाकलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आपण मागच्या काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून जे पाहतोय, जसं या दोन हजार पंचवीसच्या विधानसभेच्या निवडणुकींचे निकाल लागले आणि महायुतीला जे काही प्रचंड बहुमत मिळालेलं आहे, पाशवी बहुमत असंही म्हटलं जातं, हा जो काही मॅन्डेट मिळाला आहे त्यामुळं अनेकांच्या पोटात पोटशूळ उठलेला आहे. आणि त्यानंतरची कडी म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले. तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले, त्यांना पुढची पाच वर्ष नीट सरळ मार्गाने राज्यकारभार करू द्यायचा नाही या विचाराने पेटून उठलेल्या अनेक अशा बामसेफी विचाराच्या विचारवंतांची जी काही टोळी मार्केटमध्ये आली आहे आणि त्यांनी जो काही अपप्रचार चालवलेला आहे त्या अपप्रचाराचाच एक भाग म्हणजे सुषमा अंधारेंचं हे आजचं ट्विट आहे. राज ठाकरेंना आपला जवळपास कट्टर शत्रू मानून त्यांच्यावर टीका करत आलेल्या sushma andhare पटकन कसे मुके घ्यायला धावतात हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. आता त्यांनी केलेलं ट्विट, त्यात त्यांनी राज ठाकरेंच्या विचारशैलीची प्रबोधनकारांशी केलेली तुलना, हे सगळं पाहता त्यांचे विचार कसे पदोपदी बदलत असतात. जिथे कुपन तिथे आपण या विचाराने एक भारावलेली जी काही मंडळी आहेत ना, विचारवंत मंडळी, त्यातलेच हे कुपन सम्राट आहेत, म्हणजे सुषमाताई अक्कांसारखे, म्हणजे सुषमा अक्कांसारखे. या विचारवंतांची जी टोळी आहे ना त्यात सुषमा अक्कांचा नंबर फार वरचा लागतो आणि सुषमा अक्कांनी त्या आपल्या नंबरला जागून तातडीने हे जे ट्विट केलेलं आहे या ट्विटमधून आता एका नव्या वादाला तोंड फुटणार आहे याची तुम्हाला कल्पना आलीच असेल. तर तुम्हीही मित्र तयार राहा.
आता आपण पाहतोय संतोष देशमुख हत्या प्रकरण, धनंजय मुंडे, सुरेश धस, वाल्मिक कराड आणि ही सगळी त्यांची गँग. त्याचबरोबर दररोज नवनवीन काहीतरी घटना घडतायत, जातीवाद फोफावलेला दिसतोय, कुठे ना कुठेतरी मराठा ओबीसी असा वाद निर्माण केला जातोय, जातीपातींमधली तेढ कुठल्या ना कुठल्या कारणानं एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर येते. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचं राजकारण एक प्रकारे अंधाधुंदीकडे चाललंय आणि हे जे काही सरकार, या सरकारमधलं विशेषतः गृह खातं हे सगळं या राज्यकारभार करण्यास असमर्थ आहे हे दाखवून देण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नांचाच एक भाग म्हणजे ट्विट होतं, याबद्दल शंका नाही. मित्रो, एकंदरच या सगळ्या प्रकाराबद्दल म्हणजे मनसेचा एकोणीसावा वर्धापन दिन, त्यानिमित्तानं राज ठाकरेंनी केलेलं हे वक्तव्य आणि त्यांनी केलेलं वक्तव्य हे त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं, हा त्यांचा हिंदुत्वाबद्दलचा विचार नाही हे लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे त्यांचा विचार आणि प्रबोधनकारांचे विचार याची तुलनाच इथे होऊ शकत नाही हेही लक्षात घ्यायला हवं. या पार्श्वभूमीवर तुम्हाला नेमकं काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. तुर्तास मी इथेच थांबतोय, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.